नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? आचार्य विनोबा भावे यांची जयंती कोणत्या दिवशी साजरी करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, अकरा सप्टेंबर रोजी आपण या ठिकाणी दरवर्षी आचार्य विनोबा भावे बरोबर यांची आपण जयंती साजरी करीत असतो. यांच्याबद्दल एक पॉईंट हमेशा विचारला जातो. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि भारतरत्न पुरस्कार काय आहे? आपल्या प्यारा भारताचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार आहे. आणि यांना कधी देण्यात आला होता? नाईन्टीन एटी थ्री म्हणजेच काय एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतासोबत द्विपक्षीय गुंतवणूक करार बी I T वरती स्वाक्षरी करणारा पहिला ओ ई सी डी देश कोणता होता? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इस्रायल हा देश या ठिकाणी बी I T वरती स्वाक्षरी करणारा पहिला ओ ई सी डी देश या ठिकाणी होता. सर्वप्रथम दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. बी I T म्हणजे काय? बायलॅटरल इन्व्हेस्टमेंट ट्रीटी, ज्याला मराठीमध्ये म्हणता येईल द्विपक्षीय गुंतवणूक करार. आणि ओ ई सी डी देश म्हणजे काय? Organisation for Economic Cooperation and Development, बरोबर. तर या ठिकाणी गुंतवणुकीला चालना देण्यासाठी म्हणजे सध्या सुमारे आठशे दशलक्ष यू एस डी डॉलर किमतीची द्विपक्षीय गुंतवणूक वाढण्याची अपेक्षा आहे या दोन देशाच्या अंतर्गत. ठीक आहे. आणि ओ ई सी डी मी आत्ता सांगितलं, Organisation for Economic Cooperation and Development, ज्याची स्थापना तीस सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट मध्ये झाली आणि वर्तमानमध्ये ओ ई सी डीचे सरचिटणीस आहेत मॅथियास कॉमर्न असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय? इस्रायल. तर इस्रायलबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. अध्यक्ष आहेत वर्तमानमध्ये इसहाक हर्झोग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतान्याहू, राजधानी आहे जेरुसलेम आणि चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, वर्तमानमध्ये ब्लूमबर्ग अब्जाधीश निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये अव्वल कोण आहे? जगातील रिचेस्ट या ठिकाणी, अं, जो काही व्यक्ती आहे तो कोण आहे? लक्षात घ्या, जर तुम्ही गुगलवरती निर्देशांक सर्च केला तर त्या ठिकाणी इलॉन मस्क पहिल्या वेळेस असेल, परंतु रिसेंटमध्ये जी काही न्यूज आली त्याच्यामध्ये या ठिकाणी पर्याय क्रमांक डी लॅरी एलिसन हे या ठिकाणी प्रथम क्रम-, क्रमांकावरती आहेत. दोन नंबरला इलॉन मस्क आहे, तीन नंबरला मार्क झकरबर्ग आहे आणि चार नंबरला आहे जेफ बेझोस. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. या व्यक्तींबद्दल तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. लॅरी एलिसन कोण आहेत तर ओरॅकलचे सहसंस्थापक आहेत लॅरी एलिसन. यांनी दोन हजार पंचवीसमध्ये टेस्लाचे सीईओ एलॉन मस्क यांना अधिकृतपणे मागे टाकून जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनण्याचा मान कमावलेला आहे. एलिसन यांच्या एकूण संपत्तीमध्ये एकाच दिवसामध्ये एकशे एक अब्ज डॉलरची असाधारण वाढ झालेली आहे, जी ब्लूमबर्ग अब्जाधीश निर्देशांकमध्ये नोंदवलेली आत्तापर्यंतची सर्वात मोठी एका दिवसाची वाढलेली संपत्ती वाढ आहे. या गोष्टीमुळे या ठिकाणी लॅरी एलिसन हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. यांचा संबंध आहे ओरॅकल या कंपनीसोबत. या गोष्टी तुम्हाला एक्झाममध्ये विचारल्या जाऊ शकतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, दरवर्षी हिंदी दिवस केव्हा साजरी करण्यात येत असतो? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आजच्या दिवशी चौदा सप्टेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण हिंदी दिवस म्हणून आपण साजरी करत असतो. दोन पॉईंट लिहून घ्या. चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने देवनागरी लिपीमध्ये लिहिलेल्या हिंदी भाषेला भारताची राजभाषा म्हणून स्वीकारले होते. तर दुसरा पॉईंट, हिंदी भाषेचा प्रचार आणि प्रसार करणे हा या दिवसाचा मागचा मेन मुख्य उद्देश आहे साजरा करण्याचा. ठीक आहे, तर आजच्या दिवशी चौदा सप्टेंबरला आपण दरवर्षी हिंदी दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, धर्मेंद्र प्रधान यांनी टिंबटिंबमध्ये पहिले परदेशी अटल इनोव्हेशन सेंटर सुरू केलेलं आहे किंवा त्याचं इनॉग्रेशन केलेलं आहे. तर पर्याय क्रमांक ए यू ए ई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. युनायटेड अरब इमिरेट्स या ठिकाणी धर्मेंद्र प्रधान यांनी जे काही या ठिकाणी यू ए ईमधील पहिलं परदेशी अटल इनोव्हेशन सेंटर सुरू केलेलं आहे. दोन चार पॉईंट आहेत ते लिहून घ्या. अटल इनोव्हेशन मिशन अंतर्गत भारताबाहेर स्थापन झालेले हे एक प्रमुख इनोव्हेशन हब आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाणार. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये I I T Delhi Abu Dhabi कॅम्पसमध्ये सुरू झालेलं आहे या ठिकाणी हे इनोव्हेशन. विद्यार्थी आणि तरुण व्यावसायिकांमध्ये नवोन्मेष, संशोधन आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. तसेच शिक्षण, शाश्वतता आणि तंत्रज्ञान आधारित उपायांमध्ये भारत यू ए ई सहकार्य देखील मजबूत करणे हा देखील याच्या मागचा मेन उद्देश आहे. तर पर्याय क्रमांक ए, यू ए ई मध्ये परदेशी पहिले बरं का पहिले परदेशी अटल इनोव्हेशन सेंटर सुरू करण्यात आलेलं आहे. गोष्ट आहे प्रथम घटनेबद्दल. तर लेटेस्ट बाकीच्या ज्या काही प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. सौर ऊर्जेवर चालणारे भारतातील पहिले विधानसभा कोणते राज्य बनलं आहे? तर या ठिकाणी केंद्रशासित प्रदेश दिल्ली. भारतातील पहिले महिला आधारित फूड हब मुंबईमध्ये. रेल्वे पटरीच्या दरम्यान पोर्टेबल सोलार पॅनल बसवणारे पहिले शहर वाराणसी. भारतातील पहिला शहरी सार्वजनिक वाहतूक रोपवेची चाचणी वाराणसीमध्ये. भारतातील पहिल्या स्वदेशी बनावटीच्या चिपचे नाव विक्रम. भारतातील पहिले गिधाड संवर्धन पोर्टल आसाममध्ये. भारतातील पहिले डिजिटल कृषी संचालनालय बिहारमध्ये. ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे पहिलं राज्य केरळ. एकात्मिक उष्णता आणि शीतकरण कृती योजना सुरू करणारे पहिले भारतीय शहर भुवनेश्वर. भारतातील पहिले गिधाड नॉलेज पोर्टल आसाममध्ये. तर जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ आदी संस्कृती असं त्या युनिव्हर्सिटीचं विद्यापीठाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी कोणत्या राज्यामध्ये उभारली जात आहे? तर पर्याय क्रमांक डी आसाम या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी India's first bamboo based bio refinery या ठिकाणी इस्टॅब्लिश करण्यात येत आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. स्थानिक पातळीवर मिळवलेल्या बांबूपासून बायो इथेनॉल आणि इतर मूल्यवर्धित रसायने तयार करणे. या बायो रिफायनरीमुळे वाहतुकीसाठी इथेनॉलचा पुरवठा वाढेल आणि उपउत्पादनांपासून मूल्यवर्धित रसायनांचे देखील उत्पादन याच्यामधून पॉसिबल होईल, शक्य होईल. तर पर्याय क्रमांक डी आसाम या ठिकाणी भारतातील पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी या ठिकाणी उभारली जाणार आहे. आसाम ज्या राज्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य, तर राजधानी दिसपूर. या ठिकाणी पाच महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई आणि दोन महत्त्वाचे धरण पगलडिया आणि सुबानसिरी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, भारतातील कृषी पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्याने पहिलीच फार्म स्टे इन्व्हेस्टमेंट योजना सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी उत्तर प्रदेश यू पी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये या ठिकाणी भारतातील कृषी पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी उत्तर प्रदेश राज्याने पहिलीच फार्म स्टे इन्व्हेस्टमेंट स्कीम योजना सुरू केलेली आहे. उत्तर प्रदेश ज्या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली, मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, झंस्कार नावाचा एक महोत्सव असतो, फेस्टिवल असतो, त्याची दहाव्या क्रमांकाची आवृत्ती कोठे आयोजित केली जाणार आहे? तर पर्याय क्रमांक B most repeated question, Ladakh या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो झंस्कार नावाचा महोत्सव या ठिकाणी फेस्टिवल साजरा करण्यात येत असतो, त्याची दहावी आवृत्ती या ठिकाणी आयोजित केली जात आहे. लद्दाख हा अगोदर जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता, दोन्ही राज्य नव्हते, लद्दाख जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता. त्यानंतर काय झालं, ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय संसदेने एक कायदा केला ज्याद्वारे एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला दोघांना या ठिकाणी केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. लद्दाखची राजधानी आहे लेह, कारगिल, गव्हर्नर आहेत वर्तमानमधील काविंदर गुप्ता. पुढचा प्रश्न, इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट फॉर मॅनेजमेंट डेव्हलपमेंटने जाहीर केलेल्या वर्ल्ड टॅलेंट रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी त्रेसष्टावा क्रमांक आहे. याच रँकिंगमध्ये एक नंबरला आहे स्वित्झर्लंड, दोन नंबरला आहे लक्झमबर्ग, तीन नंबरला आहे आईसलँड, चार नंबरला आहे हाँगकाँग, तर पाच नंबरला आहे नेदरलँड. एक नंबर लक्षात ठेवायचा आहे स्वित्झर्लंड आणि भारताचा क्रमांक आहे त्रेसष्ट. कशाच्या बाबतीमध्ये? तर वर्ल्ड टॅलेंट रँकिंग दोन हजार पंचवीसच्या बाबतीमध्ये. मग अशाच प्रकारे बाकीचे जे काही वेगवेगळे रँकिंग असतात, इंडेक्स असतात, त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये पंधरावा, जागतिक दहशतवाद निर्देशांकमध्ये चौदावा, डिजिटलायझेशनमध्ये तिसरा, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्समध्ये तिसरा, फिफाच्या क्रमवारीमध्ये एकशे तेहतीस, हेनली पासपोर्ट निर्देशांकमध्ये सत्याहत्तरावा, जागतिक स्पर्धात्मकता रँकिंगमध्ये एक्केचाळीसावा, जागतिक शांतता निर्देशांकमध्ये एकशे पंधरावा, मानव विकास निर्देशांकमध्ये एकशे तिसावा, तर वर्ल्ड टॅलेंट रँकिंगमध्ये त्रेसष्टावा. पुढचा प्रश्न, मंत्रिमंडळाने मंजूर केलेला मोकामा मुंगेर ग्रीन फील्ड हायवे प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये बांधला जाणार आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी मोकामा मुंगेर ग्रीन फील्ड हायवे प्रकल्प या राज्यामध्ये बांधला जाणार आहे. पॉइंट लिहून घ्या. हा प्रकल्प राज्यातील मोठ्या पायाभूत सुविधा विकासाचा एक भाग आहे आणि कनेक्टिव्हिटी आणि पायाभूत सुविधा सुधारण्याचे उद्दिष्ट ठेवतो. हा याच्या मागचा मेन या ठिकाणी पर्पज आहे, उद्देश आहे. पर्याय क्रमांक डी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बिहारबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली बावीस मार्च एकोणीसशे बाराला.
मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, तर राजधानी आहे पटना. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत वाल्मिकी, राजगीर आणि कानवर, आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, हुयांग यान बेट काय? हुआंग यान बेट स्कारबोरो शोल वाद कोणत्या देशांमधील आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व. पर्याय क्रमांक ए चीन, पर्याय क्रमांक बी तैवान, पर्याय क्रमांक सी फिलिपिन्स या तीन देशाच्या अंतर्गत असलेला हा वाद आहे. हुआंग यान बेट हे जे काही स्कारबोरो शोल आहे हा दक्षिण चीन समुद्रातील एक वादग्रस्त बेट आहे, ज्यावर चीन, फिलिपिन्स आणि तैवान हे तिघही याच्या या बेटावरती दावा करतात. पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेने नेव्हर अलोन हा ए आय आधारित मानसिक आरोग्य कार्यक्रम सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी एम्स दिल्लीने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो नेव्हर अलोन नावाचा ए आय आधारित मानसिक आरोग्य कार्यक्रम सुरू केलेला आहे. प्रोग्रामचं नाव आहे Never Alone A I based mental health program launch केला आहे एम्स दिल्लीने आणि याच्या मागचा उद्देश आहे विद्यार्थ्यांवरील ताण, चिंता दूर करणे आणि आत्महत्याला या ठिकाणी रोखण्यासाठी मदत करणे, हा याच्या मागचा मेन उद्देश आहे. शेवटचा प्रश्न, पहिली ज्ञान भारतम आंतरराष्ट्रीय परिषद कुठे आयोजित केली जाते? तर पर्याय क्रमांक ए नवी दिल्लीमध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहिली ज्ञान भारतम आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित केली जाणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतीय सशस्त्र दल झापाड दोन हजार पंचवीस या बहुपक्षीय लष्करी सरावामध्ये सहभागी होण्यासाठी कोणत्या देशात आलेले होते? कोण? भारतीय सशस्त्र दल, जपान, रशिया, फ्रान्स की ऑस्ट्रेलिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.